उजनी धरणातून भीमेत पात्रात 41,600 क्युसेक एवढा विसर्ग सुरू. भीमाकाठच्या गावांचा पुराचा धोका तूर्त टळला. टेंभुर्णी, सोलापूर, पुणे, अहमदनगर जिल्ह्याला वर्धनीय ठरलेले उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरून आज सायंकाळपर्यंत 104.69% इतके भरले असल्याने व पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असल्याने दौंड येथे येणारा विसर्ग 14,642 क्युसेक्सने मिसळ असल्याने आज उजनी धरणातून 41,600 क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत आहे. उजनी धरणात दौंड येथून 14,642 हजार क्युसेक विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. त्यामुळे उजनी धरणातून सुरू असलेला विसर्ग पुणे जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहिली असता भीमेच्या पात्रात सोडलेला विसर्ग कमी होत असल्याने भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला तूर्त टळला आहे. माढा तालुक्यातील गार अकोले बावडा व टेंभुर्णी बेंबळे रस्ता बंद झाला होता. उजनीतून येणारा विसर्ग कमी झाल्याने या रस्त्याची पुन्हा वाहतूक सुरळीत झाली आहे. उजनी पाटबंधारे खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आजची उजनी धरण लाईव्ह अपडेट खालीलप्रमाणे. दिनांक 8 ऑगस्ट 2024 सकाळी 6 वाजता एकूण पाणी पातळी 497.040 मीटर, एकूण पाणीसाठा 119.74 TMC, उपयुक्त पाणीसाठा 56.08 TMC. Ujani धरण टक्केवारी 104.69%. दौंड येथून उजनीत येणारा विसर्ग आज सकाळी 14,642 क्युसेक्स. उजनीतून भीमेच्या पात्रात जाणारा विसर्ग सीना माढा सिंचन योजना 222 क्युसेक्स, दहिगाव 100 क्युसेक्स, बोगदा 900 क्युसेक्स, कॅनाल 1500 क्युसेक्स, वीज निर्मिती 1600 क्युसेक्स. एकूण भीमा नदीच्या पात्रात 51,600 क्युसेक्सने सुरू आहे. आज 24 तास न्यूजसाठी अतुल भालेरावसह धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.